शहादा येथील अंकलेश्वर बऱ्हाणपूर राष्ट्रीय महामार्गाअंतर्गत संपादित होणाऱ्या शेतजमिनी संदर्भातल्या तीनशे पन्नास हरकतींवर प्रांताधिकाऱ्यांच्या कार्यालयात सुनावणी घेण्यात आली. शहादा तालुक्यातल्या शिरूर दिगर, सावळदा, लांबोळा, मनोरथ, प्रकाशा, मोहिदे व दुरखेडा या गावातील शेतकऱ्यांच्या हरकती दाखल करून घेण्यात आल्या होत्या. याबाबत शेतकऱ्यांच्या वतीने ॲडव्होकेट यशवंत महाजन यांनी शेतकऱ्यांची बाजू मांडत महामार्गासाठी शेतकरी शेतजमीन द्यायला तयार आहेत, पण शासनाने घेतलेल्या चार निर्णयानुसार भूसंपादन कायद्यानुसार योग्य तो मोबदला दिला पाहिजे, तेव्हाच ते शेतकऱ्यांना परवडेल. या सुनावणी दरम्यान शेतकऱ्यांचे काही महत्त्वाचे प्रश्न देखील समोर आले. प्रांताधिकारी कृष्णकांत कनवारिया यांनी शेतकऱ्यांना योग्य ती मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. यावेळी महामार्गाचे अधिकारी, शेतकरी व प्रांताधिकारी कार्यालयातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासनाने जी आर काढला, म्हणजे तीन जी आर ठाकरे सरकारच्या कालावधीत काढले गेले आणि एक जी आर या शासनाच्या कालावधीत काढला गेला. तर दोन हजार वीसमध्ये त्यांनी जरी ग्रामीण भागातली जमीन असली आणि राष्ट्रीय महामार्गासाठी जर जमीन संपादन होत असेल तर त्याला दोनचा गुणांक लावण्यात येऊ नये. म्हणजे आम्हाला जिथे चारपट नुकसान भरपाई मिळायला पाहिजे तिथे दोनच पट आम्हाला नुकसान भरपाई मिळते, म्हणजे आमचं जवळपास दुप्पटचं नुकसान होत आहे. त्या व्यतिरिक्त अजून एक असा जी आर काढला की संपादनाची जी काही मूल्यांकनाची तारीख निश्चित केली जाते प्रायमरी नोटिफिकेशन, तर ती कलम थ्री एची असते. तर थ्री एच्या नोटिफिकेशनच्या म्हणजे कुठल्याही भूसंपादनाचा कायद्याची प्रायमरी नोटिफिकेशन, जसं की प्रिन्सिपल ॲक्टची कलम चार होती, नॅशनल हायवे ॲक्टची कलम थ्री आहे, रेल्वे अधिनियमची वीस ई आहे, तर ह्या सगळ्या प्रारंभिक अधिसूचनेच्या जितक्या जवळचा खरेदी विक्रीचा व्यवहार असेल म्हणजे कम्पेरेबल सेल, तर तो तेवढाच विश्वसनीय पकडला जातो. परंतु त्या मूल तत्वाला म्हणजे या संदर्भात आपण जर माननीय उच्च आणि सर्वोच्च न्यायालयांचे जर आपण केस स्टडीज केले तर संपादित जमिनींच्या जितक्या जवळची, जितक्या त्याच्या दर्जाशी, त्याच्या स्वरूपाशी सुसंगत असेल आणि कालावधीच्या दृष्टिकोनातून सुद्धा सुसंगत असेल तर अशाच जमिनीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारांना आधारित दर निश्चित केला पाहिजे असं माननीय उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाने त्याचा अर्थ काढलेला आहे. परंतु दुर्दैवाने त्याला कॉन्ट्रॅडिक्ट करणारा जी आर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे की कलम थ्री ए पासून मागील एक वर्षाचे खरेदी व्यव-, विक्रीचे व्यवहार वगळून त्या मागील खरेदी विक्रीचे व्यवहार विचारात घ्यावे. म्हणजे जर तो त्या तीन वर्षापूर्वीचा जर विचारात घेतला तर चार वर्षापूर्वी जर
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Shahada.